गुन्हेगारांचा कर्दनकाळ, CRIME PETROL NEWS. पुण्यात पुन्हा एकदा हिट अँड रनची पुनरावृत्ती झाली आहे. उंड्री परिसरात भरधाव वाहनाच्या धडकेत एका निवृत्त लष्करी अधिकाऱ्याचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. ही घटना मंगळवारी 1 एप्रिल रोजी सकाळी 7च्या सुमारास घडली. सुजित कुमार सिंह असं मृत्यू झालेल्या अधिकाऱ्याचं नाव आहे. अपघातानंतर धडक देणारा वाहन चालक पसार झाला. या प्रकरणी अर्चना सिंग यांनी फिर्याद दिली. यावरून काळेपडळ पोलीस ठाण्यात अज्ञात वाहन चालकावर गुन्हा दाखल झाला. समोर आलेल्या माहितीनुसार सुजित कुमार हे लष्करातून निवृत्त झाले. ते हांडेवाडी रस्त्यावरील विद्यानिकेतन सोसायटीत राहत आहेत. ते मंगळवारी सकाळी 7च्या सुमारास मॉर्निंग वॉकसाठी घराबाहेर पडले असता ज्ञाती इबोनी सोसायटीच्या सुरक्षा भिंतीसमोरील मुख्य रस्त्यावर एका अज्ञात वाहनानं त्यांना धडक दिल्यानं ते रस्त्यावर कोसळले. या घटनेनंतर स्थानिकांनी पुणे पोलिसांच्या नियंत्रण कक्षालाही माहिती दिली. त्यानंतर काळेपडळ पोलीस ठाण्याचे बीट मार्शल घटनास्थळी दाखल झालं. सुजित कुमार सिंग यांच्या डोक्यातून आणि नाकातून रक्त येत असल्यानं त्यांना तात्काळ ससून रुग्णालयात नेलं. मात्र उपचारांपूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. पोलिसांनी अधिक तपास केल्यानंतर हा हिट अँड रनचा प्रकार असल्याचं पुढे आलंय. दरम्यान सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची पडताळणी करून पुढील तपास सुरू असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. दरम्यान घटनास्थळावरून पळून गेलेल्या कार चालकाचा शोध घेऊन काळेपडळ पोलिसांनी त्याला अटक केली आहे. समीर कड असं या कार चालकाचं नाव आहे. त्याला सोरतापवाडी येथील दर्डे गावातून ताब्यात घेण्यात आलंय. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.